साडीमध्ये बारीक कसं दिसायचं याचा आजचा हा चौथा व्हिडिओ आहे. लास्टचे तीन व्हिडिओ बघितले नसतील तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की बघा, कारण तेही खूप महत्त्वाचे आहेत. आजची टिप जी आहे ती म्हणजे साडीवरचा ब्लाऊज. आता साडीमध्ये बारीक दिसण्यासाठी साडीवरचा ब्लाऊज हा खूप जास्त मॅटर करतो. साडीचा ओव्हरऑल लुक हा साडीच्या ब्लाऊजवरतीच डिपेंड असतो. ब्लाऊज स्टिच करताना काय करायचं, कॉलर नेक, बोट नेक अशा ज्या डिझाईन्स आहेत त्या शक्यतो अवॉइड करा. आता हे का अवॉइड करायचं, तर तुम्ही जर प्लस साईज असाल आणि तुमची उंची कमी असेल तर ऑबियसली तुमच्या मानेची उंचीही कमीच असणार आणि त्यातही तुम्ही जर कॉलर नेक, बोट नेक हे ब्लाऊज जर स्टिच करून घेतले तर त्यामध्ये काय होईल, असे जे नेक स्टिच केल्यास तुमच्या मानेची उंची आणखीनच कमी दिसेल आणि त्याच तुम्ही अजूनच बुटक्या आणि जाड दिसाल. आता काय करायचं, जेव्हा तुम्ही ब्लाऊज शिवून घ्याल तेव्हा त्या ब्लाऊजचे नेक हे थोडेसे पसरट शिवून घ्या. बट हे कधी, जेव्हा तुम्ही बोट नेकचे ब्लाऊज हे स्टिच करून घ्याल तेव्हा ते थोडेसे पसरट स्टिच करून घ्या, तर तुमची तिथली नेकची जी बॉडी आहे ती थोडीशी शो झाली पाहिजे किंवा तुम्ही व्ही नेक ही स्टिच करून घेऊ शकता. आता व्ही नेकमुळे काय होतं की आपले कॉलर बोन हे व्हिजिबल होतात आणि त्यामुळे ॲटोमॅटिकच आपली मान ही उंच दिसते आणि त्यामध्ये तुम्हाला ॲटोमॅटिकच स्लिमिंग इफेक्ट येतो. त्यामुळे तुम्हालाही साडीमध्ये बारीक दिसायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज स्टिच करून घेऊन एक छान असा स्लिमिंग इफेक्ट क्रिएट करू शकता. तर नेक्स्ट पार्टसाठी फॉलो करायला विसरू नका. Thank you everyone.